नमस्कार, At Post Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गौरव मानकर. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आहे. एन डी ए सरकार बनवत आहे. एन डी ए सरकार बनवत असतानाच INDIA आघाडीने एन डी एला खूप मोठी टक्कर दिली आणि इंडियाने देखील अपेक्षित यश मिळवलं आहे. INDIA आघाडी एकत्र व्हावी यासाठी राज्यातील म्हणा किंवा देशातील सर्वच पक्षांनी, विरोधी पक्षांनी प्रयत्न केला आणि INDIA आघाडीला एक वैचारिक पाठिंबा देण्यासाठी अनेक साहित्यिक, अनेक राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते पुढे आले. यातीलच एक नाव महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक, कवी, लेखक कवी Yashwant Manohar हे आहेत. त्यांनी सुद्धा INDIA आघाडीला पाठिंबा दिला होता आणि INDIA आघाडीची मूळ उद्देशपत्रिका ही स्वतः Yashwant Manohar यांनी लिहिली आहे. आणि आता निकाल लागल्यानंतर आपण त्यांच्याकडे आलो आहेत. Yashwant Manohar यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहेत. त्यांना काय वाटतं, या निवडणुकीचा निकालाचं ते कशा पद्धतीनं विश्लेषण करतात, INDIA आघाडीची त्यांनी उद्देशपत्रिका लिहिली होती, उद्देशपत्रिका ती सत्यात उतरली का, किती यश मिळालं, आणखी त्यांच्या काय अपेक्षा आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत कवी Yashwant Manohar सर आहेत. सर, At Post Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, थेट मुद्द्यावर यायचं म्हणजे INDIA आघाडीची तुम्ही उद्देशपत्रिका लिहिली आणि ती उद्देशपत्रिका लिहिल्यानंतर INDIA आघाडी पण त्या पद्धतीनं काम त्यांनी केलं, परंतु आता निकाल लागल्यानंतर INDIA आघाडीची तरी देशामध्ये दोन हजार चोवीसला सत्ता बसताना दिसत नाही, किंबहुना एनडीएचं सरकार आता बसलेच आहे. तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? INDIA आघाडीने तुमच्या उद्देशपत्रिकेनुसार काम केलं का?
<clears throat> माझी INDIA आघाडी संबंधी एक संकल्पना किंवा अपेक्षा होती की बीजेपी वजा जाता, म्हणजे एन डी ए, बीजेपीचे जे सहकारी पक्ष आहेत ते वजा जाता भारतातल्या बाकी सर्वच पक्षांनी एकत्र यावे, म्हणजे आणि त्यांची एक मोठी अशी आघाडी, INDIA आघाडी ही अत्यंत मजबूत व्हावी असं मला स्वतःला वाटत होतं. सगळे प्रादेशिक पक्ष एन डी एच्या व्यतिरिक्त जे भारतात आहेत त्या सगळ्या पक्षांचं एक मनोमिलन हे व्हायला पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर एक जीवनाचा नियम असा असतो की एकदा भरती आली की ती अधिकच जोराची होत जाते.
एकदा तुम्हाला यश यायला लागलं की ते यश अधिकाधिकच मोठं होत जातं, हा नियम आहे. तर या पद्धतीनं INDIA आघाडी जर मोठी झाली असती, त्यांनी प्रयत्न केले नाही असं नाही, पण मला असं स्वतःला वाटतं की बौद्धिक किंवा वैचारिक पातळीवर INDIA आघाडीच्या लोकांनी मुत्सद्दीपणा करून, मुत्सद्देगिरी करून एनडीए मधील इतर प्रादेशिक पक्ष संविधानाच्या नावानं, लोकशाहीच्या गौरवाच्या नावानं हे एनडीए मधून आपल्याकडे खेचून आणायला हवे होते. हे अशक्य होतं का? नाही. अशक्य कोणतीच गोष्ट नसते, हे शक्य होतं. म्हणजे बीजेपी जर इतर पक्षांमध्ये तोडफोड करू शकतो, त्यांची वाताहत करू शकतो, त्यांना आपल्या नाना पद्धतींनी वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रणा लावून, तपास यंत्रणा लावून त्यांना आपल्या अधीन करू शकतो, हे खरं आहे, आपल्याला माहित आहे सगळ्या लोकांना. तर या पार्श्वभूमीवर एनडीए मध्ये सदतीस अडतीस पक्ष आहेत. या सदतीस अडतीस पक्षांपैकी काही पक्ष तुम्हाला वैचारिक म्हणजे संविधानाच्या वैचारिकतेच्या अनुषंगानं आपल्याकडे खेचता आले पाहिजे. तसं वैचारिक प्रबोधन एनडीए मधल्या इतर पक्षांचं तुम्हाला करता आलं पाहिजे. त्यांच्या मनात तुम्ही संविधान जरी पोचवलं खऱ्या अर्थानं, तरीही या देशातील माणूस आणि या देशातील संविधानापासून दूर गेलेले पक्ष हे संविधानाकडे येऊ शकतात, ही शक्यता आहे. तर हे करावं असंही मला स्वतःला वाटत होतं. आणि जे एनडीए मध्ये सत्तावीस अठ्ठावीस पक्ष आहेत त्यांनी आपल्याला एकजीव करावं, एकमुठ करावं, एकसंध करावं, अभेद्य करावं.
सर, तुम्ही INDIA आघाडीची उद्देश पत्रिका लिहिली, त्यांना वैचारिक पाठिंबा म्हणून हे काम केलं आणि भाजपाला एक पर्याय द्यावा किंवा भाजपा विरोधात एक सक्षम आघाडी उभी व्हावी या उद्देशानं तुम्ही हे काम केलं. परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये परत भाजपा सरकार सत्तेवर येत आहे. INDIA आघाडी ही INDIA आघाडी म्हणून लढली, परंतु आता निकाल लागल्यानंतर ज्या ज्या लोकांना तुम्ही अगोदर बोलणं झालं असेल तर कुठल्या नेत्यांशी असं बोलणं झालं आहे की की त्यांचं आकलन काय आहे, कोणी कोणत्या नेत्यांनी तुमच्याशी संपर्क केला का की INDIA आघाडीनंतर आता हे अशा पद्धतीचं यश मिळालं, यापुढची वाटचाल आपली कशी राहिली पाहिजे?
हम्म.
आणि एक स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की INDIA आघाडीनं आणि त्यातील नेत्यांनी, राहुल गांधी असो, मल्लिकार्जुन खरगे असो, या नेत्यांनी जे कष्ट घेतले, इतरांनीही कष्ट घेतले, महाराष्ट्रामध्ये शरद पवार असो, काही उद्धव ठाकरे असो, या सगळ्या लोकांनी जे कष्ट घेतले ते कष्ट तुम्हाला हे सांगताहेत, या देशामध्ये एक नवा संकेत त्यांनी निर्माण केलेला आहे की एक ज्याला आपण म्हणतो की एकाधिकारशाही, एक प्रकारचा अहंकार, हम करे सो कायदा, आम्हीच फक्त, विशेषतः या देशामध्ये एक पक्षी एक धर्मी अशा प्रकारची सत्ता, एक वर्णी अशा प्रकारची सत्ता प्रस्थापित करण्याचा जो एक मनसुबा चालला होता, तर त्या लोकांच्या हातातून INDIA आघाडीनं मोठ्या प्रमाणात आपलं संविधान वाचवलं, मोठ्या प्रमाणात आपली लोकशाही वाचवली. अर्थात एक मोठं यश त्यांनी खेचून आणलेलं आहे INDIA आघाडीनं. त्यांच्या प्रयत्नांमध्ये सामर्थ्य जसं आहे, काही उणीवाही आहेत, हं, पण तरीही त्यांनी जे केलं आहे ते ऐतिहासिक स्वरूपाचं आहे. इतिहास त्यांना सलाम करेल की तुम्ही एका अर्थानं बीजेपीच्या नेतृत्वाला मातीवर जमिनीवर उतरवलेला आहे आणि या देशामध्ये तुमची सत्ता आम्ही नेस्तनाबूत करू शकतो असा एक विश्वास, ठाम निर्धार या लोकांच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केलेला आहे. मला स्वतःला वाट असं वाटतं की हे INDIA आघाडीनं एक पर्याय, पूर्णपणे नाही तरी जवळजवळ यशस्वी असा पर्याय या सगळ्या राजकारणामध्ये बीजेपीला बीजेपीला निर्माण केलेला आहे आणि तो मला वाटतं फार महत्त्वाचा आहे. तो महत्त्वाचा यासाठी की पुढे आता एकदा यश तुम्हाला येतं की तुम्ही अधिक जा जागे होता आणि हे यश मोठं करण्याचा प्रयत्न करता. आता INDIA आघाडीतले लोक या दृष्टीनं प्रयत्न करायला लागतील असे मला आशा आहे.
सर, INDIA आघाडी हे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढली.
हो.
महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस असे तीन पक्ष होते.
हो.
परंतु INDIA आघाडीने प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा घेण्याचा प्रयत्न केला यामध्ये, परंतु ते आघाडी झाली नाही. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये सामील झाले नाही. यामध्ये महाविकास आघाडीचे प्रयत्न कमी पडले की प्रकाश आंबेडकरांची इच्छा नव्हती की त्यांचे प्रयत्न कमी पडले, तुम्हाला काय वाटतं आणि याचा फटका बसला का?
खरं आहे तुमचं म्हणणं. मी मी हे अनेक वर्षांपासून बोलतो आहे की INDIA आघाडीनं या देशातले अनेक प्रकाश, म्हणजे आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी चळवळीशी संबंधित अनेक मोठे नेते, अनेक मोठ्या अनेक पक्ष किंवा संघटना INDIA आघाडीमध्ये समाविष्ट करून घेतले पाहिजे. हे मी अनेक वर्षांपासून, एक निदान किमान तीन चार वर्षांपासून बोलतो आहे. याचा एक फायदा असा झाला असता की INDIA आघाडी हे आंबेडकरवादी, बाबासाहेब आंबेडकरांशी किंवा आंबेडकरवादाशी संबंधित अशा प्रकारचे हे नेते किंवा हे चळवळी आहेत. यांना जर तुम्ही फुले आंबेडकरी चळवळीशी किंवा आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांना, या पक्षांना तुम्ही जर INDIA आघाडीशी जोडलं तर देशाच्या पातळीवर तुमची नैतिकता मोठी होते. तुम्हाला एक नैतिक सामर्थ्य, एक नैतिक बळ प्राप्त होतं. पण INDIA आघाडीनं काही प्रयत्न के केले नाही असं नाही, मला आठवतं शरद पवार हे आम्हाला बोलले, पण तरीही त्यांच्यामध्ये फार म्हणजे प्रकाश आंबेडकर महाराष्ट्राच्या पातळीवर पातळीवर INDIA आघाडीशी म्हणजे महायुतीशी संलग्न झाले बरं का, पण देशाच्या पातळीवर INDIA आघाडीशी ते त्यांचे नातं जोडू शकले नाही किंवा INDIA आघाडीनं त्यांना आपल्या जवळ केलं नाही. हे जवळ न करणं याच्यामागे कोणती कारणं आहेत? व्यक्तिगत काही कारणं आहेत का? त्या नेतृत्वाची काही कारणं आहेत का की हे नेतृत्व आपल्याला अडचणीचं होईल, हे नेतृत्व एका अर्थानं आपली ताकद वाढवण्याच्या ऐवजी उणी करेल, अशी काही समजुती INDIA आघाडीतील नेत्यांच्या होत्या का, याचाही विचार झाला पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं बरं का की हे सगळं बोलत असताना आंबेडकरी चळवळीशी संबंधित सगळे पक्ष किंवा सगळ्या संघटना, सगळे समूह आणि हे या सगळ्यांना INDIA आघाडीशी आपलं नातं जोडायला पाहिजे होतं. आणि INDIA आघाडीनं त्यांना मोठ्या भावाच्या नात्यानं INDIA आघाडीतील इतर पक्षांनी या सगळ्या लोक लोकांना आपल्या जवळ करायला हवं होतं. ही प्रोसेस फार मोठ्या प्रमाणात सुरू झाली असं मला वाटत नाही बरं का, पण ती व्हायला हवी होती. ती व्हायला यासाठी हवी होती की आज INDIA आघाडीला जे यश मिळालं ते यश त्यांना वंदन करावं असंच आहे, पण हे यश मिळालं त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक मोठं असू शकलं असतं जर आंबेडकरी चळवळीतील हे सगळे नेते मायावतीपासून आणि चंद्रशेखर आझादपासून आणि इतरही सगळे नेते भारतीय पातळीवरचे आंबेडकरी चळवळीशी संबंधित नेते प्रकाश आंबेडकरांपासून जर INDIA आघाडीला मिळू शकले असते तर, आणि जे साधारणतः बीजेपीशी संबंधित आर पी आयचे आपले नेते आहेत, तेही नेते INDIA आघाडीशी जुळू शकले असते. मला स्वतःला अजूनही वाटतं की त्यांनी विचार करावा.
सर, आता देशामध्ये एनडीए सरकार येत आहे आणि एनडीए सरकार हे यावेळेस भाजपा पूर्ण बहुमत घेऊन येत नाही आहे. भाजपाला नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांची गरज पडत आहे. तर अशा पद्धतीमध्ये सरकार आता हे पुढे कसं चालेल? तुम्हाला काय वाटतं, हे सरकार पाच वर्षे पूर्ण करेल, मधामध्येच काहीतरी खटके उडतील की कोणत्या धोरणावरून किंवा कुठल्या तरी कायद्यावरून यांच्यामध्ये खटके उडून हे सरकार पडेल आणि INDIA आघाडी सरकार करण्याचा प्रयत्न पडेल? यापुढची वाटचाल तुम्हाला कशी वाटते?
मला असं वाटतं बरं का की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना जर बीजेपी जवळ करू शकते तर हे दोघंही नेते काही मूलतत्ववादी नाहीत, स्थितीवादी नाही आहेत. आलं लक्षामध्ये? या नेत्यांना बीजेपी जवळ करू शकते तर तुम्ही INDIA आघाडीवाल्या लोकांना त्यांची वैचारिक आणि बौद्धिक भूमिका लक्षात घेता त्यांना तुम्ही आपल्याकडे का ओढून घेऊ शकत नाही वैचारिक अशा पातळीवर, बौद्धिक अशा पातळीवर? <clears throat> तुमच्याजवळ तुमची पक्षीय ताकद असेल, संघटनेची ताकद असेल, पण त्याही पेक्षा तुमच्याजवळ संविधानाची ताकद आहे. संविधान चंद्राबाबू नायडूंना, संविधान नितीश कुमारांना आणि इतरही सगळ्या लोकांना, प्रकाश आंबेडकर, या सगळ्या लोकांना संविधान हे जवळचं वाटतं, त्यांची ती त्यांना त्यांची शक्ती वाटते, हं ते त्यांना त्यांचं कवच वाटतं, संरक्षक कवच वाटतं. या पातळीवर INDIA आघाडीच्या लोकांनी मुत्सद्देगिरी करून बीजेपीकडे हे जातील तेव्हा त्यांच्या त्यांच्या वाटा बीजेपीकडे जाणाऱ्या त्यांच्या वाटा INDIA आघाडीकडे कशा वळवून घेता येतील याचे प्रयत्न तुमच्यातील मुत्सद्दे लोकांना का जमू नयेत? ते जमले पाहिजे. शरद पवार आहेत, ममता बॅनर्जी आहेत, ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि तिकडे बरं का राहुल गांधी आहेत, खरगे आहेत, हे सगळे मुत्सद्दी आहेत खरं म्हणजे. आणि या देशातले हे संविधाननिष्ठ समाजाचे महानायक आहेत आज. या लोकांनी सगळी आपली मुत्सद्दीगिरीपणा पणाला लावून या सगळ्या लोकांनाच नव्हे तर एन डी ए मधल्या इतरही प्रादेशिक पक्षांना जे संविधानाशी नाते जोडू इच्छितात त्यांना आणि जे संविधानाशी नाते जोडतील या पद्धतीनं त्यांना आपल्याकडे ओढून घेता आलं पाहिजे. हा मुत्सद्देगिरीचा भाग आहे, हा तुमच्या बौद्धिक कपॅसिटीचा भाग आहे, ते तुम्ही करावं, INDIA आघाडीने हे करावं. हे जर झालं तर मला स्वतःला वाटतं की स्वतः INDIA आघाडी सत्ता प्रस्थापनेसाठी प्रयत्न करू शकेल आणि बीजेपीला सत्ता प्रस्थापना करता येणार नाही बहुमत न मिळाल्यामुळे. बहुमत प्रस्थापित साबित करताना त्यांच्याही नाकी नऊ येतील आणि अशा वेळेला INDIA आघाडीनं ही मुत्सद्देगिरी केली तर कदाचित एखाद्या वेळेला ते सत्ता प्रस्थापित करू शकतील, सत्ताधारी होऊ शकतील असं मला स्वतःला वाटतं.
सर, यापुढे आता दोन ते तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका सुद्धा राज्यामध्ये होणार आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा महायुती, महाविकास आघाडी असाच जवळपास फॉर्म्युला राहील, परंतु यामध्ये वंचित आघाडी, दलित राजकारण या या सगळ्यांचं काय होणार?
हो, राहील.
म्हणजे परत प्रकाश आंबेडकर सोबत येतील की महाविकास आघाडी त्यांना सोबत घेतील का? तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला व्यक्तिगत पातळीवर काहीही शक्य नाही आहे, सत्ता बदलण्याची ताकद तुमच्या नाही आहे. या परिप्रेक्ष्यामध्ये, या सगळ्या संदर्भ चौकटीमध्ये तुम्हाला या देशातील म्हणजे महाराष्ट्रातील INDIA आघाडीशी संबंधित या पक्षाशी, शरद पवार असो, ठाकरे असो किंवा काँग्रेस असो, या लोकांशी, या पुरोगामी पक्षांशी, धर्मनिरपेक्ष शक्तींशी तुम्हाला स्वतःला जोडून घेता आलं पाहिजे. हा संदेश तुम्ही इतर राज्यातील सगळ्या डाव्या पक्षांना म्हणा, परिवर्तनवादी पक्षांना म्हणा, फुले शाहू आंबेडकरवादी किंवा संविधाननिष्ठ पक्षांना म्हणा, तुम्हाला तो देता आला पाहिजे. हे काम तुमचं केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही आहे, या देशाला संविधानापर्यंत घेऊन जाणारं राजकारण आहे. म्हणून तुम्ही पुरोगामी पक्षांशी, INDIA आघाडीशी देश पातळीवर तुम्ही स्वतःचं नातं जोडलं पाहिजे. पोरांनो, मी एक तुम्हाला सांगतो की मी कुठल्याही पक्षाचा नाही आहे, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही किंवा कुठल्याही एका पक्षाचा मी नाही, आर पी आयचाही मी नाही आहे. पण एक तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे एकत्र आला, हे सगळे पक्ष एकत्र आले आणि त्यांची आघाडी तयार केली तर त्या आघाडीशी माझं नातं आहे. तुम्ही सगळे एकत्र आलात तर जो एक पक्ष निर्माण होईल, संविधाननिष्ठ पक्ष देशाच्या पातळीवर, त्या संविधान पक्षाचा मी आहे, एवढी गोष्ट तुम्हाला सांगतो. आणि या सगळ्या लोकांनी या देशातील पुरोगामी ताकदींशी, INDIA आघाडीशी नातं जोडावं असं मला स्वतःला वाटतं. हे नातं तुम्ही जोडणे म्हणजे तुम्ही तुम्हा तुम्ही सत्तेचा एका अर्थानं मोठा महापथ प्रशस्त करणे आहे असं मला स्वतःला वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते कवी Yashwant Manohar. यांनी INDIA आघाडी आणि एन डी ए तसंच लोकसभा निवडणुकांचं सुंदर विश्लेषण केलं आहे आणि राज्यामधील दलित राजकारण या व्यतिरिक्त येणाऱ्या विधानसभांच्या निवडणुकांचं राजकारण कसं असायला पाहिजे याविषयी सुद्धा त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. यासारखेच नवनवीन इंटरव्ह्यूज, मुलाखती आणि विश्लेषण बघण्यासाठी फॉलो करा at post marathi.